पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकचा आनंदोत्सव आनंद आश्रम येथे साजरा करण्यात आला. खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली यावेळी हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाके देखील फोडण्यात आले. त्याचबरोबर एकमेकांना पेढे भरवून हा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी या आनंदोत्सवादरम्यान पाकिस्तानचा झेंडा देखील जाळण्यात आला. पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, नरेंद्र मोदी आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणाही यावेळी देण्यात आल्या. याप्रसंगी हेमंत पवार, किरण नाकती, प्रकाश पायरे, बाळा गवस, मालती पाटील, नम्रता भोसले, वंदना डोंगरे, पूजा वाघ, प्रीतम रजपूत, निखिल बुडजुडे व इतर मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते, शिंदे गटाचे सर्व शिवसैनिक, महिला आघाडी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. पहलगाम येथे केलेल्या आतंकवादी हल्ल्याला या हल या हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने अत्यंत तोडीस तोड असं उत्तर दिलं आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे आणि त्याच अनुषंगाने शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली हा आनंदोत्सव ठाण्यातील आनंदाश्रम येथे साजरा करण्यात आला.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. बाळा, बाळा, ए बाळा, झेंडा बघा ना, झेंडा. भारत माता की, भारत माता की. अरे झेंडा बघा, झेंडा बाळा.
पाठी पाठी या पाठी.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद. हमसे जो टकराएगा.
आपण बघू शकता की भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर हे सक्सेस केलेलं आहे आणि पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी ठिकाणावर
ऑपरेशन सिंदूर करून पहलगामचा बदला घेऊन भारतीय लष्कराने देशाची उंचावली मान. अटकेपार झेंडा फडकवणार हिंदुस्तान. ईट का जवाब पत्थर से. आमच्या माय बहिणी भगिनींचं सिंदूर पुसण्याचं काम, त्या ठिकाणी धर्म विचारून मारण्याचं काम दहशतवादी लोकांनी केलं होतं. त्याचा बदला भारतीय लष्कराने घेतलेला आहे आणि त्यामुळे हा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. भारतीय लष्कराचं स्वागत संपूर्ण हिंदुस्थानात होत आहे आणि हा निर्णय घेणाऱ्या तिन्ही दलांचे सैन्य प्रमुख, सर्व सैनिक, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो, आभार मानतो आणि देशातील सर्व नागरिक त्यांच्या पाठीशी आहे याची ग्वाही देतो. इन्कलाब जिंदाबाद! हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
आमच्या माय भगिनींचं कुंकू पुसणाऱ्या दहशतवादी दहशतवादींपेक्षा पाकिस्तानमध्ये घुसून आज जो स्ट्राईक केलेला, सर्जिकल स्ट्राईक, त्याच्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय लष्करांचं जेवढं अभिनंदन करू तेवढं थोडंच आहे. याच्या व्यतिरिक्त अजून सुद्धा त्यांनी कारवाई करावी आणि पाकिस्तानला बेचिराख करावं. अख्ख्या हिंदुस्थानची जनता मोदी साहेबांचे आभार मानतील की या पाकिस्तानला स- खरं तर बेचिराख करायला पाहिजे आणि बेचिराख करून भागायला पाहिजे, त्यांचा नायनाट करायला पाहिजे.
इन्कलाब.